आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक police आयुक्तालयातील गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत एक मे दोन हजार चोवीस रोजी मॉर्निंग वॉक करीत असलेली महिला भारती पुरुषोत्तम रावत यांची दोन अज्ञात सोनसाखळी चोरट्याने पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची पोत ओरबाडून फरार झाले होते. या घटनेचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी सुरू केला असता गोपनीय माहितीच्या आधारे तसेच सी सी टी व्ही फुटेजवरून चोपडा लॉन्स येथे सापळा रचत योगेश शंकर लोंढे राहणार सिन्नर व दत्तू उत्तम धुमाळ राहणार नाशिक या दोघांना ताब्यात घेत विचारपूस केली असता सोन साखळी हिसकावल्याची कबुली दिली. पोलीस अंमलदारांनी चोरीत वापरलेली ॲक्टिवा व सोन्याची लगड असा एक लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.